माधवनगर तालुका मिरज येथे लोकसभा निवडणूक शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून त्रेसष्ट पॉईंट सत्तर टक्के एवढे उच्चांकी मतदान झाले आहे. या निवडणुकीमध्ये भाजपाचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील तर महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील अशी तिहेरी लढत माधवनगरमध्ये पाहावयास मिळाली. दुपारी एकपर्यंत गावातील सर्व बूथवर मोठी गर्दी दिसत होती. मात्र दुपारी एक ते चार या वेळेत कडक उन्हामुळे सर्व बूथवर गर्दी कमी दिसत होती. दुपारी मंदावलेली मतदारांची गर्दी संध्याकाळी पुन्हा वाढली. माधवनगरमध्ये एकूण नऊ हजार पाचशे मतदान आहे. त्यापैकी सहा हजार एकशे दोन मतदारांनी मतदान केले असून टक्केवारीचा विचार करता त्रेसष्ट पॉईंट सत्तर टक्के एवढे उच्चांकी मतदान झाले आहे. मतदान अत्यंत खेळीमेळीत व शांततेत पार पडले. संजयनगर पोलीस स्टेशनकडून सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.